वचननामा. पायाभूत विकास योजना. प्रत्येकाला घर आणि दोन वेळेस जेवण मिळेल याची हमी. सर्व मुख्य जिल्हा मार्गांचे रुंदीकरण, शेत रस्ते आणि पाणंद रस्ते पूर्ण करणार. नांदुरा शहरात एक भव्य उद्यान बनवणार. Malkapur येथील रखडलेले भव्य वन उद्यान पूर्ण करून एक पर्यटन स्थळ निर्माण करणार. नांदुरा आणि Malkapur शहरांसाठी घनकचरा व्यवस्थापन आणि प्रक्रिया या स्वतंत्र प्रकल्पाची निर्मिती करणार. मतदारसंघात महिलांसाठी व पुरुषांसाठी मुबलक पाणी पुरवठा असलेले स्वतंत्र शौचालय व मुतारी बनवणार. Malkapur, नांदुरा दोन्ही शहरांचे सुशोभीकरण करणार. प्रत्येक गावात ST प्रवास निवारा बांधणार. प्रत्येक गावात स्ट्रीट लाईट व मुख्य चौकांमध्ये हाय मास्ट लाईटची सुविधा. गाव तिथे व्यायामशाळा, गाव तिथे अद्ययावत अभ्यासिका हे आपलं ब्रीदवाक्य पूर्ण करणार. मतदारसंघातील जीर्ण झालेल्या पुलाचे नूतनीकरण करणार. जीर्ण झालेल्या ग्रामपंचायत इमारतीचे नूतनीकरण आणि आधुनिकीकरण करणार. ग्रामीण क्षेत्रात फिल्टरेशन यंत्रणेचे नूतनीकरण व विस्तार करणार. 5000 पेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या गावामध्ये भूमिगत सांडपाणी व्यवस्थापन करणार. मतदारसंघात सर्वांना पूजनीय अशा राजमाता जिजाऊ यांचे भव्य स्मारक उभारणार. सरकारी कार्यालये, जिल्हा परिषद, शाळा, पोलीस कर्मचारी, सरकारी दवाखाने इत्यादी सरकारी कर्मचाऱ्यांचा अनुशेष भरून काढणार. नदीकाठच्या गावात पुराचे पाणी जाऊ नये म्हणून पूर संरक्षण भिंत उभारणार. छत्रपती संभाजी महाराज यांचे प्रेरणादायी स्मारक उभारणार. त्यासाठी अनुक्रमांक 3 वरील कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून मला विक्रमी मतांनी विजयी करा. आपला नम्र चैनुभाऊ मदनलाल संचेती.